नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त असे रवा लाडू बनवणार आहे, तेही तोंडात टाकताच विरघळणारे असे छान लाडू आज आपल्याला बनवायचे आहेत. हे बघा, इकडे घेतलेला आहे अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि छान मस्त थोडंसं तूप टाकून हे रवा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तेही आपण आज खोबरं टाकून रवा लाडू बनवणार आहे. हे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे, काळा भाग आपण सगळा खोबऱ्याचा काढून घेतलेला आहे आणि आता हे चाकूने आपण बारीक करून घेणार आहे. आणि इकडं रवा मस्त असा छान आपल्याला ही रवा खरपूस भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये अर्धा किलो रव्याला मी साधारण आतपाव तूप टाकलेलं आहे. आतपाव तूप टाकून ह्याला छान असे लाल एकदम छान भाजून घ्यायचा आहे. लाल तर होऊ द्यायचा नाही आहे, पण रवा आपल्याला छान खरपूस भाजायचा आहे आणि लाडू पण पांढरे शुभ्र दिसले पाहिजे. आपण जे नारळ कापून घेतलेले होते बघा, हे मिक्सरमधून छान असं एकदम बारीक करून घेतलेलं आहे. काळी पाट काढल्यामुळे एकदम छान असा पांढरा शुभ्र आपला हे नारळाचा खीस खाऊ झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि नारळ टाकून आपण आज रवा लाडू बनवणार आहे. आता हे नारळाचं खीस सगळं आपल्याला रव्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण रवा आपला छान भाजलेला आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं आपलं छान मिक्स करून घेणार आहे आपण, म्हणजे गरम रवा आहे त्यातच टाकायचं आहे आपल्याला खोबरं. आणि रवा असा भाजायचा आहे, असा एकदम रवा भाजला तर पाहिजे आणि एकदम असा पांढरा शुभ्र लाडू आपला दिसला पाहिजे. अशा प्रकारे आपण छान मंद आचेवर हे रवा भाजून घेतलेला आहे. रवा आपला भाजून झालेला आहे. आता परत थोडंसं तूप आपण टाकून मिक्स करून आपण खोबरं टाकलेलं आहे. आता थोडंसं मिक्स करून घेणार आहे परत. साधारण आपण याला आत पावच्यावर तूप टाकलेलं आहे, 125 ग्रॅमच्या पुढं हे तूप मी घातलेलं आहे, बघू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे खोबरं हे आपल्याला, खोबरं आणि रवा आपला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यासाठी पाक बनवायचा आहे. त्यासाठी घेतलेले आहे अर्धा किलो साखर घेतलेली आहे आपण. अर्धा किलो रव्याला अर्धा किलो साखर आणि आपण याच्यामध्ये जोपर्यंत आपली साखर पूर्ण पातेल्यामध्ये झाकली जात नाही तोपर्यंत आपण जवळजवळ 2 फुलपात्र याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, बघू शकता. एकदम छान असे परफेक्ट लाडू होतात, अजिबात कुठंसुद्धा बिघडत नाही आणि कडकसुद्धा होत नाही आहेत. हे बघा, 2 फुलपात्र हे पाणी टाकलेलं आहे. तर गॅस चालू करून आपण याच्यावर आता आपण छान असा पाक बनवून घ्यायचा आहे. आपल्याला हे पाक एक तारी बनवायचा आहे आणि एकदम मऊ असं लुसलुस आपले लाडू खाल्ले ना तोंडात विरघळणारे आणि असेही लाडू होतात. अर्धा किलो साखर घेतलेली आहे आपण, अर्धा किलो रवा, अर्धा किलो साखर घेतलेला आहे आणि याच्यामध्ये पावशेर खोबरं टाकलेलं आहे मी आणि तूप आपलं 125 ग्रॅम असं तूप टाकलेलं आहे. तर चांगला पाक होईपर्यंत आपल्याला छान असे उलथन्यान मस्त हलवून घ्यायचं आहे पाकाला. ढवळून ढवळून छान असा आपल्याला ही पाक करायचा आहे, नाहीतर मग साखर आपली खाली पातेल्याला चिटकून बसती, त्यासाठी हे सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे ढवळून ढवळून त्याचा छान पाक बनवून घ्यायचा आहे.
आणि एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला, कारण जास्त कडक पाक बनवला तुम्ही तर लाडू आपले कडक होतील, फुटणार नाही, सहजासहजी फुटत नाहीत लाडू. त्यासाठी पाक बनवताना व्यवस्थित काळजी घेऊन आपल्याला हे पाक बनवायचा आहे. जास्त कडक आपल्याला पाक बनवायचा नाही आहे. आता पाक आपला तयार होतच आलेला आहे. बघू शकता एकदम अशी तार आपण असं वरून सोडलं की अशी तार येते, म्हणजे आपला पाक झालेला आहे. असं छान आपल्याला ढवळून ढवळून ही पाक शिजवून घ्यायचा आहे चांगला. असं व चमच्याने असं वर केलं ना आपोआप असं हे तार आपल्याला दिसते, तेव्हा आपल्याला समजून जायचं आहे की आपला पाक तयार झालेला आहे म्हणून. पाकातले लाडू आहेत, पिठी साखरसुद्धा टाकून हे लाडू बनवतात. पाकातले लाडू छान होतात तर खायलासुद्धा एकदम छान टेस्टी ही लाडू लागतात. खोबरं वगैरे टाकून बनवलेले नक्की तुम्ही सुद्धा असे लाडू बनवून बघा, एकदम छान होतात आणि एकदम कमी वेळात होतात आणि एकदम बनवायला पण एकदम सोपे आहेत. पाक तयार झालेला आहे आपला. आता आपण ज्या ह्याच्यात भाजलेला आहे रवा, खोबरं वगैरे सगळं करून ठेवलेलं होतं सारं, त्यात आपल्याला जसा लागेल असा असा हे पाक घालून घ्यायचा आहे. आता हे बघा एवढा पाक ठेवलेला आहे मी, बराच पाक त्यातला मी टाकलेला आहे. टाकताना आपल्याला पाक जास्त दिसतो, पण जसं जसं आपला रव्यामध्ये टाकलं की आपलं असं एकदम ते सगळं पाणी बघा शोषून घेतो सगळं, मग हे एकदम कोरडा होतो. आपल्याला जसं पाहिजे तसं आपण टाकू शकतो, कारण गोड कोणाला कमी जास्त. हे बघा बघू शकता किती छान असं एकदम सुटसुटीत झालेलं आहे. आणखीन हे गरम आहे, गार करायला ठेवलं ना आणखीन सुटसुटीत थोडंसं झाल्याच्या नंतर आपल्याला हे लाडू बांधायला घ्यायचेत. तर बघा अशा प्रकारे गार करायचं आहे फॅन खाली ठेवून आपल्याला. आपला हे रव्याचं सारण आपलं मस्त गार झालेलं आहे, तर आपण घेतलेले आहेत. आता लाडू वळायला घेतलेले आहेत. बघू शकता किती छान मस्त गोल गरगरीत असे छान रव्याचे लाडू आपण बांधून घेणार आहे. अर्धा किलोचे आहेत. अर्धा किलोचं हे प्रमाण मी सांगितलेलं एकदम बरोबर आहे. तुम्ही अशा जर प्रकारे बनवला तर एकदम छान असे हे लाडू होतात. अर्धा किलोचे प्रमाण जे तेवढंच घ्यायचं. अर्धा किलो साखर, अर्धा किलो रवा, पावशेर खोबरं घेतलेलं आहे आणि 125 ग्रॅम तूप असं हे प्रमाण आहे. पाणी 2 फुलपात्र ठेवलेलं आहे. मग आजचा लाडूचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो. आणि तुम्हीसुद्धा एकदा तरी हे लाडू नक्की करून बघा. बाय मैत्रिणींनो.